हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Nectar. नेक्टरचा मराठीत अर्थ मधुरस, मकरंद, फुलातील मधुर द्रव, देवाचे पेय, अमृत किंवा फळाचा घट्ट रस होत आहे. नेक्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The bee turns nectar into honey. दुसरा वाक्य आहे, She likes to drink peach and apricot nectar. तिसरा वाक्य आहे, The birds live mainly on nectar. चौथा वाक्य आहे, Nectar and pollen are very nutritious.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.